सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्कार, बीजी चोवीस तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता आपण कर्जत शहरामध्ये दिवाणी कोर्टामध्ये आहोत आणि दिवाणी कोर्टामध्ये सर्व वकील बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी नवनिर्वाचित निवड झालेली आहे. तर आपल्यासोबत उगवते आणि मावळते दोन्ही अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया कशा पद्धतीत त्यांचा कार्यकाळ गेलेला आहे आणि कशा पद्धतीत आता पुढचा येणार आहे त्यांचा कसा होणार आहे. माझ्यासोबत आहेत आता माझे मावळते अध्यक्ष घारे साहेब, यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल नेमकं, तुमचा एक वर्षाचा कालावधी होता, कसा गेला तुम्हाला एक वर्षाचा कालावधी आणि आता तुम्ही इच्छेने नवनिर्वाचित यांना निवड केलेली आहे, काय सांगाल नेमकं?
कर्जत बार असोसिएशनच्या सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीकरता अध्यक्षपदासाठी माझी नेमणूक झालेली होती. तेवीस चोवीस या कालावधीकरता काही थोड्याफार प्रत्येक संघटनेमध्ये काम करत असताना काही थोड्याफार अडीअडचणी येत असतात, परंतु कर्जत कोर्टातील सर्व ज्येष्ठ सिनियर ज्युनियर ॲडव्होकेट्स यांनी सर्वांनी मला चांगल्या प्रकारचे सहकार्य केले. त्यामुळे सन दोन हजार तेवीस चोवीस या अध्यक्षपदासाठीच्या कालावधीमध्ये मी चांगल्या प्रकारे कामकाज करू शकलो. त्यामुळे मी सर्व कर्जत कोर्टातील कर्जत बार असोसिएशनच्या सर्व वकिलांचे आभार मानतो. त्यानंतर या कर्जत बार असोसिएशनच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीकरता अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट तुषार भवारे यांची एकमताने नेमणूक करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, स्वागत करतो त्यांचं. धन्यवाद.
तर हे होते घारे सर आणि त्यांनी त्यांच्या भावना आपल्या चॅनलपर्यंत कळवलेल्या आहेत, लोकांपर्यंत पोचवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे उगवते आता आपल्यासोबत अध्यक्ष आहेत, त्यांनी आजच त्यांच्या ताब्यामध्ये आजच निवड झालेली आणि आजच त्यांनी कार्यकाळ त्यांच्या हातात घेतलेला आहे. सर, नेमकं काय सांगाल, आत्ता तुम्ही नवनिर्वाचित नवीन तुम्हाला निवड झालेली आहे, सर्वांच्या मताने तुम्ही निवडून आलेले आहेत, आता पुढचा तुमचा कार्यकाळ कसा असणार आहे आणि कशा पद्धतीत आपण आपल्या संघटनेला कायम ठेवाल, काय सांगाल नेमकं?
नमस्कार. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता कर्जत ॲडव्होकेट बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी माझी आज एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड करत असताना जो विश्वास माझ्यावर या संघटनेतल्या सर्व ज्येष्ठ कनिष्ठ सर्व सिनियर वकिलांनी दाखवला आहे, त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देता या संघटनेचा कार्यकाल पुढे नेण्याचा, या संघटनेचं कामकाज अधिकाधिक उत्तमरित्या कसं पार पाडता येईल आणि संघटनेची प्रगती कशी करता येईल या दृष्टीने माझा प्रयत्न असणार आहे. मावळते अध्यक्ष ॲडव्होकेट महेश घारे यांनी त्यांचा कार्यकाळ पूर्ण करत असताना संघटनेची जबाबदारी अद्य अत्यंत उत्तमरित्या पाळली पा पाळली आणि जी काही समस ज्या काही समस्या होत्या त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. तसाच प्रयत्न यापुढे माझा असणार आहे. सर्व ज्युनियर वकिलांच्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असेन. त्याचप्रमाणे माझ्या कार्यकाळात सर्व सिनियर वकिलांच्या सल्ल्यानेच हे कामकाज पुढे कसं चालवता येईल आणि संघटनेची प्रगती कशी करता येईल या दृष्टीने माझा प्रयत्न असेल. धन्यवाद.
तर हे होते नवनिर्वाचित अध्यक्ष आणि त्याचप्रमाणे त्यांचे सिनियर आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. तर आपल्यासोबत आहेत निगुडकर सर, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, कशा पद्धतीत आज नवनिर्वाचित निवड करण्यात आलेली आहे अध्यक्षांची आणि त्यांचा कार्यकाळ कसा चालणार आहे पुढे आणि आधी ज्यांचा जे मावळते त्यांनी कशा पद्धतीत केलेलं आहे, काय सांगाल नेमकं?
कर्जत वकील संघटना जी आहे आमची, गेले पस्तीस वर्षापासून या ठिकाणी या कोर्टात कार्यरत आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी सुरू असतं. शक्यतो एखाद दुसरा अपवाद जर वगळला तर मतदान घेण्याची कधी वेळ आलेली नाही. हे सगळं करत असताना सगळं खेळीमेळीच्या वातावरणात सर्व सदस्य असतात, एकमेकांच्या सुखदुःखात हजर राहत असतात आणि एकमेकांच्या सहकार्याची भूमिका या ठिकाणी असते. अतिशय चांगलं काम दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत महेशजी घारे यांनी केलं आणि ज्या त्यांच्या माध्यमातून काही त्रुटी होत्या त्या सोडवण्याचा त्यांनी निश्चितपणे प्रयत्न केलेला आहे. तशीच भावना या वेळेला नवनिर्वाचित अध्यक्ष सन्माननीय तुषारजी घारे यांची या ठिकाणी कर्जत वकील संघटनेच्या अध्यक्षपदी या ठिकाणी निवड झालेली आहे. आमच्या मेडी साहेबांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून निवड केल्यानंतर दोन अर्ज या ठिकाणी आले होते. मनोज क्षीरसागर यांनी अर्ज मागे घेतल्याने त्यांची निवड निवडणूक निर्णय अधिकारी यांनी घोषित केलेली आहे आणि आज तुषार भवारे हे या वकील संघटनेचे अध्यक्ष झालेले आहेत. तुषार भवारे यांनी सर्वांना विश्वासात घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतील याबद्दल दुमत नाही आणि तुषार भवारे सर्व गुणसंपन्न असं व्यक्तिमत्व आहे, सर्वांना बरोबर घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं सगळ्यांना विश्वासात घेऊन, ज्युनियर सिनियर सगळ्यांना विश्वासात घेऊन अतिशय चांगलं काम करतील अशी या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला अपेक्षा आहे. तुषार भवारे यांना खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.
तर हे होते आपल्यासोबत निगुडकर सर आणि त्यांनी त्यांच्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत कशा पद्धतीत पोचवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्यासोबत कैलास मोरे सर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, नेमकं काय सांगाल, त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे, काय सांगाल नेमकं?
कर्जत बार असोसिएशन आमचा सर्वात जुना बार आहे आणि ह्या बारची परंपरा राहिलेली आहे. मोस्टली आम्ही सर्व बिनविरोध निवड करतो आणि याच्यापूर्वीचे जे अध्यक्ष होते ॲडव्होकेट महेश घारे यांनी खूप चांगल्या प्रकारचं कामकाज केलेलं.
मेडी मेडी.
या संघटनेच्या माध्यमातून वकिलांच्या ज्या अडीअडचणी असतात ते सोडवायचं काम होत असतं. आणि याच्याही पलीकडं आज ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही पत्रकारसुद्धा, तुम्हाला जशी कुणकुण लागली तुम्ही आलात, त्याचं कारण असं आहे का ज्या तालुक्यातले जे शहरातले सर्वसामान्यांचे जे प्रश्न असतात त्या आंदोलनामध्ये त्या याच्यामध्ये सुद्धा वकिलांचा सहभाग असतो. तर अशाच प्रकारचं कामकाज याच्यापूर्वीच्या सर्व अध्यक्षांनी केलेलं आहे. ॲडव्होकेट तुषार भवारेसुद्धा सोशल माइंडेड आहे आणि तशा प्रकारचा नक्कीच कर्जत तालुक्यातल्या इतर समाजांमध्ये म्हणजे इव्हन आम्ही अनेक अशा प्रश्नांमध्ये वकिलांच्या संघटनेच्या वतीने आम्ही सहभागी झालेलो आहेत. तर त्यां त्यांनीसुद्धा तशा प्रकारचं त्यांचं काम करतील असं आम्हाला सर्वांना आशा आहे आणि त्यांच्या पुढील कारकिर्दीस मंगलमय शुभेच्छा देतो.
तर हे होते कैलास मोरे सर आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने कशा पद्धतीत त्यांनी त्यांच्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोचवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्यासोबत मेडी सर आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. सर, नेमकं काय सांगाल, आज नवनिर्वाचित अध्यक्षांची निवड झालेली आहे, याच्या आधीचेही अध्यक्ष तुमच्यासोबत होते आणि आताचेही तुमच्यासोबत राहणार आहेत, काय सांगाल कशा पद्धतीने त्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि कसे त्यांना तुम्ही सांभाळून घ्याल?
हां, नमस्कार. कर्जतच्या कर्जत बार असोसिएशनच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या वार्षिक अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी माझी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून निवडणूक निवड झालेली होती. त्यानुसार आम्ही निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर केलेला होता. त्यानुसार आजच्या तारखेला ज्यांनी ज्यांनी अर्ज केले त्यांना मागे घ्यायची संधी होती. तर माझ्याकडे या निवडणुकीसाठी एकूण दोन अर्ज आलेले होते. ॲडव्होकेट मनोज क्षीरसागर आणि ॲडव्होकेट तुषार भवारे यांचा दोन अर्ज आले होते. त्या दोन अर्जापैकी ॲडव्होकेट मनोज क्षीरसागर यांनी त्यांचा अर्ज बिनशर्त मागे घेतला. त्याच्यामुळे ॲडव्होकेट तुषार भवारे यांना कुठलाही प्र प्रतिस्पर्धी उरला नसल्यामुळे ॲडव्होकेट तुषार भवारे यांची सन दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीकरता कर्जत ॲडव्होकेट्स बार असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून त्यांची निवड आम्ही मी जाहीर केलेली आहे. ह्याच्यामध्ये मी त्या त्यांना त्यांच्या पुढील ब वाटचालीसाठी भरपूर शुभेच्छा देतो. आम्ही सगळे सिनियर मंडळी आणि नवीन निर्वाचित अध्यक्ष असे सगळे मिळून आम्ही काम करू असं त्यांना ग्वाही देतो आणि त्यांना भरपूर शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आपले निवड.
तर हे होते मे तर हे होते मेडी मेडी सर आणि त्यांनी आ- त्यांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवल्या. त्याचप्रमाणे त्यांचे जवळचे मित्र आहेत, नवनिर्वाचित जे निवडून आलेले त्यांचे खास मित्र आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल, कसे तुम्ही कसा हा रंग रचला आणि तुमचे जवळचे मित्र यांना एका मताने कशी निवडून आणण्याचा प्रयत्न केला, काय सांगाल नेमकं आणि त्यांना कसे सामावून घ्याल?
अ, या बाबतीत मी अ, तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या जो बा कर्जत बार असोसिएशन आहे, या बारचं वातावरण पूर्वीपासूनच हे खेळीमेळीचं आहे. मनोहर क्षीरसागर यांनी जरी अर्ज भरला असेल तरी त्यांनी खुल्या मनाने तुषार भवारे यांना पाठिंबा देऊन उलट अध्यक्ष म्हणून त्याची बिनविरोध नेमणूक व्हावी यासाठी खुल्या दिलाने त्यांनी पाठिंबा देऊन त्यांची नेमणूक केलेली आहे. यासाठी आम्हाला कुठलंही राजकारण करावं लागलं नाही किंवा कुठलीही खेळीमेळी आम्हाला कुठले डावपेच रचावे लागलेले नाही आहेत. दोन्ही अध्यक्ष तुषार अध्य सध्याचे अध्यक्ष तुषार भवारे यांना यांनीसुद्धा मनोज क्षीरसागर यांनी आपसात एक चर्चा करून त्यांनी मनोज क्षीरसागरांनी तुषार भवारे यांना पुढील अध्यक्षासाठी पाठिंबा दिला. आणि तुषार भवारेंच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर ते एक उत्तम मॅनेजमेंट गुरु आहेत. तर त्यामुळे आमच्या बारच्या उत्कर्षाच्या दृष्टिकोनातून किंवा बारच्या पुढील कार्य कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या नियोजनाच्या अनुभवाचा व मॅनेजमेंटच्या अनुभवाचा चांगला उपयोग करून घेतील. तसेच माजी माजी अध्यक्ष आमचे महेशजी घारे यांनी मागच्या एक वर्षात जे अफाट कष्ट घेऊन अफाट प्रयत्न करून आमच्या बारसाठी जे काय चांगलं काम केलेलं आहे त्याबद्दल आम्ही सर्व बारच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. आमच्या वकिलांचे जे सनद व्हेरिफिकेशनचं काम होतं अतिशय डोईजड काम त्यांनी पार पाडलेलं आहे, त्याबद्दल आमच्या सर्व सिनियर व ज्युनियर व वकिलांच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि तुषार भवारे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांच्या मॅनेजमेंटच्या अनुभवाने आमच्या बारचा असाच एक चांगला उत्कर्ष करावा ही मी त्यांना विनंती करून त्यांच्या त्यांना शुभेच्छा देतो.
तर तर हे होते त्यांचे जवळचे मित्र आणि त्यांनी त्यांच्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत सिनियर ऑफिसर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, नेमकं काय सांगाल, आपण एक सिनियर आहात आणि सिनियर म्हणून ह्या युवा पिढीला आपण एक संधी दिलेली आहे, काय सांगाल, कसा नेमका रिझल्ट त्यांच्याकडनं करून घ्याल आणि कसं काम चांगल्या प्रकारे करून घ्याल, काय सांगाल?
गेले पंचवीस वर्षापासून मी या कोर्टामध्ये वकिली करत आहे. तर त्या आमच्या जे कर्जत बार असोसिएशनचं निवड असणं किंवा इतर काही कार्यक्रम जरी असले तरी सर्व खेळीमेळीने पार पडतं. आणि त्या याच्यामध्ये जसे आमचे निगुडकर साहेब आहेत, मडी साहेब आहेत आणि इतर अन्य जे जे सी सिनियर्स आहेत ते त्यांचं सहकार्य नेहमीच लागतं. त्याच्यामुळे इलेक्शन प्रक्रिया ही शक्यतो टाळली जाते आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये दरवर्षी अध्यक्ष आम्ही सर्वांनी निवडतो. पण एक सा एक आम्ही प्रोसिजर असं ठेवलेलं आहे की ज्यांना अध्यक्ष व्हायचं आहे त्यांनी तो अर्ज भरायचा आणि मग त्याला ब जर दुसरं कोणाला असेल तर तो स्वतःहून मनापासून तो अर्ज द्या बा मागे घेतो आणि एकाची निवड आम्ही करतो. आता ही जी खरोखर इतके स्तुत्य उपक्रम आहे त्यासाठी ज्युनियर सिनियर्स यांचं खरोखर मोलाचं योगदान आहे. अध्यक्ष माजी अध्यक्ष जे घारे साहेबांचं जे कौतुकास्पद काम आहे ते इतकं उल्लेखनीय आहे की प्रत्यक्ष स्वतः जाऊन त्यांनी हायकोर्टामध्ये बार कौन्सिलकडे सगळ्यांचे अर्ज दिले, सगळ्यांच्या वकीलपत्र, रोजनामे सगळे त्यांनी मोबाईलवरून कलेक्ट करून आम्हाला फक्त सह्या करा आणि मी सगळे त्यांनी म्हणजे फाईल वगैरे जमा करून सगळे तिचे वकिलांचं खरं म्हणजे असं काम म्हणजे अगदी स्वतःहून मन लावून त्यांनी केलं आणि त्याला यांनी सर्व ज्युनियर्सनी वगैरे सहकार्य केलं आणि या सगळ्याचं सगळे श्रेय आमचे मित्र सिनियर सिनियर जे आहेत, मेडी साहेब आहेत, निगुडकर साहेब, या सर्वांच्या सहकार्याने ही निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. मावळते अध्यक्ष यांना मी त्यांच्या शुभेच्छा देतो, आभार मानतो त्यांचे त्यांच्या कामकिर्दीबद्दल. आणि नवनिर्वाचित आता अध्यक्ष आहे तो आमचा ज्युनियर आहे, तो खरोखर होतकरू आणि चांगला म्हणजे अगदी मन लावून काम करणारा आणि असा तो आहे आणि तो नक्कीच ते अध्यक्ष काम करतील, चांगल्या प्रकारे करतील याची मला खात्री आहे. त्याबद्दल त्याच्याही शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो.
तर हे होते सर्व आपल्या दिवाणी कोर्टातील वकील साहेब आणि यांनी सगळ्यांनी आपल्या चॅन चॅनलच्या माध्यमातून कशा पद्धतीत शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि कशा पद्धतीत निवडणूक केलेली आहे. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी बाळू गुरव, बीजी चोवीस तास, कर्जत, रायगड.